नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली सोळाशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे सा सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी आवक आलेली पंधराशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार नव्वद रुपये क्विंटल, जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जात एच फोर मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल.